सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. अनेक जणांच्या सोयाबीनी सोंगणीचं काम चालू आहे. अनेक जणांना तो धाक पडलेला आहे की पुन्हा असाच महापूर येईल का, परत शेतामध्ये त्या पद्धतीचा पाऊस सोयाबीन सोंगल्याच्या नंतर ते नुकसान करेल का, किंवा ही पावसाची रेलचेल आहे तरी कौरव तुम्ही तर सांगितली दहा ऑक्टोबरपासून जाणार आहे, हे तुमचे जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरे. आणि विषय असा आहे की ज्या पूर्व विदर्भामध्ये, ज्या पूर्व मराठवाड्यामध्ये जसं की नांदेड पट्टा, हिंगोली, यवतमाळ, गडचिरोली, हिंगणघाट, गोंदिया, अकोला, अमरावती या भागामध्ये दररोज भाग बदलत पद्धतीनं जो काही पाऊस पडतो त्या पावसाच्या सुद्धा आता ज्या परतीचा पाऊस या भागामध्ये अडकलेला आहे त्याबद्दल तुम्हाला पूर्वकल्पना मागे पण दिलेली आहे. तो पाऊस जाणार कधी या भागातला सुद्धा, ज्यामुळे अजूनही ढगांची निर्मिती महाराष्ट्रात होते, त्या आभाळाबद्दल आपण, त्या क्लाउड सीडिंगबद्दल देखील आपण बोलणार आहोत. मित्रांनो, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा, अकोला, अमरावती, नागपूर या भागांमधला पाऊस सात तारखेनंतर सुट्टी मारतोय. त्यांना सोयाबीन सोंगणीसाठी विना अडथळा जसं आता मराठवाड्यामध्ये मिळाला होती संधी तशी यांना देखील मिळणार आहे. त्यानंतर परिस्थिती ही या भागातली नॉर्मल होऊन जाईल. जी काही वेळ मिळाली होती त्यांच्याही भागात काही ठिकाणी वेळ मिळाली होती, पण तिथे धाक मात्र तो कायम होता, तो धाक देखील तिथे आहेच. पाच तारखेचा पाऊस या भागामध्ये नागपूर, चंद्रपूर, गोंदिया इथे दुपारच्या तीन वाजता किंवा चार वाजताच्या आसपास क्लाउड रेंजमध्ये अडीच वाजल्यापासून येईल अशी ही परिस्थिती आहे. त्यानंतर ही परिस्थिती नांदेड पट्ट्याच्या अनेक भागामध्ये आहे. त्यानंतर पाच ऑक्टोबरलाच सोलापूर, सांगली, साताऱ्यामध्ये तुरळक ठिकाणी, पण सोलापूर, धाराशिव पट्टा अनेक ठिकाणी याच्या सरी कोसळू शकतात. काही ठिकाणी नुकसान करणारा पाऊस हा सत्तर टक्के भागांना नाहीये, तो फक्त तीस टक्के भागांना, म्हणजे हजार गावापैकी जवळपास अडीचशे ते शंभर गावांचा समावेश आहे. त्यामध्ये सुद्धा अडीचशे गावामध्ये सुद्धा पन्नास ते दीडशे गावांना फक्त फटकारा, तर काही ठिकाणी बऱ्याच शितोळ्यांचा पाऊस होऊ शकतो. यामध्ये कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगरची श्रीगोंदा पट्टे, सारोळा कासार पट्टा, कर्जत पट्टा, जामखेड पट्टा, इकडे आपण जर पाहिलं तर साताऱ्याचा समावेश तर सांगितलंयच आपण, कोल्हापूर सांगलीचाही सांगितलंय. आणि विषय असा आहे की कर्नाटकमध्ये हा मान्सून अजूनही राहणार आहे आठवडाभर तरी, पण कर्नाटकच्या पावसाचे परिणाम हे सातारा आणि सांगलीला होत राहणार आहे, याबद्दल हे जाणून घ्या. पाच ऑक्टोबरची जी काही तारीख असेल व्याप्तीच्या विषयामध्ये सर्व दूरची नाहीये, सगळ्याच ठिकाणी पडेल असं काही नाहीये, पण सांभाळायचंय का, कारण की ते गाव फिक्सेबल नसतात, ह्याच गावात होईल याच्याच शेतात होईल हे मॉडेलनुसार त्याची गॅरंटी नसते, म्हणून याला आपण अंदाज नाव दिले. पण पाऊस मात्र महापूर किंवा जलप्रलय असं काहीही करणार नाहीये, त्यामुळे ती कंडिशन आज नाहीये. तर लक्षात घ्या की पूर्व विदर्भामध्ये अजूनही हा दोन दिवस अडकलेला आहे परतीचा मान्सून. नंतर तो सात तारखेपासून तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागातनं जाणार आहे. पाच ऑक्टोबर सुद्धा पूर्व विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना भाग बदलत अनेक ठिकाणी तो पाऊस असणार आहे. भागव्याप्ती ही साठ टक्के ते चाळीस टक्के अशा हिशोबामध्ये आहे. सर्वत्र इथेही पडणार नाही, काही ठिकाणी ते फक्त पेंडवलता, काही ठिकाणी फटका, तर काही ठिकाणी जास्त येऊ शकतो. त्यानंतर अहिल्यानगर, कोल्हापूर या भागात सुद्धा काही ठिकाणी जास्त, काही ठिकाणी कमी असं राहू शकतो. धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये ह्या पावसाचे फारसे पडसाद नाही आहेत. त्यांना कापूस वेचणीला वगैरे सोयाबीनला तिथे जास्त अडथळा येणार नाही. तिथली व्याप्ती मात्र फक्त पाच टक्के आणि दहा टक्केच आहे, पण जी व्याप्ती या महाराष्ट्राच्या इतर भागांसाठी आहे ही पाच ऑक्टोबरला थोडी जास्त आहे. तर आता सहा ऑक्टोबरबद्दल बोलूयात आणि आपला लाईव्हचा पूर्ण विषय मांडूयात. तर सहा ऑक्टोबरला पश्चिम महाराष्ट्रातला कोल्हापूरचा जो काही पाऊस आहे तो पुन्हा स्वच्छ वातावरण होणार आहे. स्वच्छ म्हणण्यापेक्षा थोडं ढगाळी राहील, पण पाच ऑक्टोबरसारखी परिस्थिती तिथे होणार नाहीये. यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात जेवढे काही तालुके मोडतात, जेवढे काही जिल्हे मोडतात हे सहा ऑक्टोबरला नाहीये. म्हणून पाच ऑक्टोबरला वाटल्यास सोयाबीन काढायचं काम थांबू शकता. पश्चिम महाराष्ट्र, जालना, मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, लातूर, बीड वगैरे भागांमध्ये हा धाक नाहीये, त्यामुळे ह्याचं टेन्शन सहा ऑक्टोबरला घेऊ नका, काही अडचण नाही. पण याचं टेन्शन कोणाला आहे सहा ऑक्टोबरला? हिंगोली, नांदेड पट्टा, चंद्रपूर, नागपूर, कारण की यांना सात तारखेला जाणार आहे, सहा तारखेला तो राहीलच असा याचा प्रभाव आहे. तर सहा तारखेला ही जो काही पाऊस आहे तो पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यात आहे आणि एक्झॅक्टली जी फिक्सेबल तारीख आहे ज्या पूर्व विदर्भाचा पाऊस निघून जाईल अशी ही तारीख सात आहे. पण ह्या सात तारखेला तुरळक ठिकाणी छत्रपती संभाजीनगरच्या दोन चार गावांना, अहिल्यानगरच्या पाच पन्नास गावांना ह्या सात तारखेला होईल, कारण की तो पाऊस पूर्व विदर्भातनं निघून जातोय. पण गरमीची लेवल एवढी भयानक आहे, उष्णतेचा पारा एवढा वाढलाय की तिथे झालेल्या ओलसर जमिनीचे ढग, पाण्याचे ढग बनणं, बाष्पयुक्त वारे तयार होणं ही परिस्थिती असल्यामुळे पुन्हा दहा पाच टक्के भागांना स्थानिक वातावरणाचा पाऊस येईल, अन्यथा मोठ्या पावसाचे संकेत महाराष्ट्राला सहा सात तारखेपासून नाही आहेत. आठ नऊ तारीख जी आहे ही सुद्धा अशीच गरमीच्या लेवलमुळे कोल्हापूर, सांगली, सोलापूर, बेळगाव ह्या भागामध्ये, त्यानंतर हुबळी वगैरे भागामध्ये तो पाऊस अडकलेला आहे. आणि दहा ऑक्टोबरपासून महाराष्ट्रातल्या जवळपास नव्वद टक्के भागातला पाऊस हा निघून चाललाय. त्यामध्ये चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडाराला इथून पुढे त्रास नाही. मात्र कोल कोल्हापूर कोकण किनारपट्टीला आपल्यालाही माहिती आहे यांना दिवाळीच्या वेळेसही पिरियडमध्ये पाऊस होणार आहे, त्यामध्ये गत्यंतर नाही, ती तारीख सुद्धा फिक्सेबल आहे. सतरा हिशोबामध्ये किंवा अठरा तारखेच्या हिशोबात दिवाळीच्या आसपास चार पाच दिवसांमागे पुढे ह्या टायमिंगला दिवाळीचं साती सपाटीचं जे काय आपण म्हणतोय ते वावधन येणार आहे, अशा पद्धतीची कंडिशन आहे. ठीक आहे, सगळ्या गोष्टी समजल्या असतील. आणि थंडीच्या लेअरमध्ये असा बदल आहे, आपण बावीस ऑक्टोबरपासून थंडी चांगली सांगितलेली आहे, हे तुम्ही ते व्हिडिओ पाहतायत माझे, पण थंडी सकाळ आणि संध्याकाळ ही दहा ऑक्टोबरपासून वाढणार आहे, काही ठिकाणी ती बारा ऑक्टोबरपासून वाढणार आहे आणि असं करत करत दिवाळीमध्येच ती थंडी वाढणार आहे, म्हणजे बावीस ऑक्टोबरच्या हिशोबामध्ये. तर चला घेतो तुमची रजा. जय शिवराय, धन्यवाद.